तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, रेल्वे सेक्टरचा एक स्टॉक RVNL, त्याच्याबद्दल आपण ऑलरेडी चर्चा केलेली आहे. RVNL नंतर मित्रांनो आज आणखीन एक स्टॉक होता जो खूप जास्त ह्या ठिकाणी घसरण त्याने दाखवली, त्याचं नाव आहे इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन. म्हणजेच इंडियन रेल्वेला फायनान्स करण्याचं काम आणि फायनान्शियल असिस्टन्स पुरवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. 128 रुपये 76 पैसे मित्रांनो आजचं क्लोजिंग प्राईस होतं. इंट्राडेमध्ये जर मित्रांनो तुम्ही ह्या ठिकाणी घसरण बघितली, इंट्राडेमध्ये खूप मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तब्बल मित्रांनो 5.12% फॉल ह्या स्टॉकमध्ये आपल्याला इंट्राडेमध्ये पाहायला मिळालेला आहे. जर लाईफ टाईम हाय तुम्ही बघितला, 229 रुपयांचा लाईफ टाईम हाय होता आणि लाईफ टाईम हायपासून आत्तापर्यंत जी काही करेक्शन आपल्याला पाहायला मिळालेली आहे 40.78% करेक्शन ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सो ऑलरेडी मित्रांनो स्टॉक खूप घसरला आहे, आणखीन हा स्टॉक किती पडू शकतो आणि सध्याच्या लेवलवरती इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली अपॉर्च्युनिटी आहे का ह्याविषयी आपण चर्चा करूया. सो चला मित्रांनो, सर्वप्रथम आपण ह्याचे टेक्निकल्स अभ्यासण्याचा प्रयत्न करूया. पण टेक्निकल्स अभ्यासण्याच्या अगोदर माझ्या मते आपण व्हॅल्युएशन्स अभ्यासूया. सो व्हॅल्युएशन्स मित्रांनो अत्यंत ह्या ठिकाणी फेअर झालेलं आहे. एक लार्ज कॅप कंपनी असल्या कारणाने जो काही ह्याचा पी आहे मित्रांनो तो 25.8 वरती ह्याचा पी आहे, म्हणजे एका रिझनेबल व्हॅल्यूवरती पी ह्या ठिकाणी ह्या स्टॉकचा आलेला आहे. म्हणजे एका व्हॅल्युएशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर बघायचं झालं तर स्टॉकचं व्हॅल्युएशन चांगलं आहे. ओके, 1,67,000 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन ह्या कंपनीचं आहे आणि पी फक्त 25चा आहे. ओके, म्हणजे एका मिड कॅप स्टॉकचा जो काही पी असतो मित्रांनो किंवा एका स्मॉल कॅप स्टॉकचा जो काही पी असतो तोच पी आपल्याला ह्या ठिकाणी प्राप्त होते एका लार्ज कॅप कंपनीमध्ये. बुक व्हॅल्यूचा विचार केला तर 40 रुपयांची एक राऊंड फिगर बुक व्हॅल्यू आहे, मी राऊंड फिगर पकडून चालतोय. ओके, आणि 128 रुपयाचं मित्रांनो काय या ठिकाणी करंट प्राईस आहे, म्हणजे स्टॉक ऑलमोस्ट 3 पटीने महाग आहे ह्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. सो अर्थातच व्हॅल्युएशन खूप चांगले आहेत आणि खूप ह्या ठिकाणी फेअर ह्या ठिकाणी होताना आपणाला दिसत आहे. सो चला आता आपण टेक्निकली विचार केला तर टेक्निकली मित्रांनो ह्या ठिकाणी दोन गोष्टी आहेत, त्या दोन गोष्टी मी तुम्हाला सांगतो. पहिलं म्हणजे मार्केट कंडिशन्स फार जास्त निगेटिव्ह आहेत, त्याच्यामुळे हा स्टॉक आणखीन घसरू शकतो. आणि सेकंड थिंग मित्रांनो, ह्या ठिकाणी जो काही टेक्निकल पॅटर्न ह्या ठिकाणी बनलेला आहे त्यामुळे स्टॉकमध्ये आणखी एक मोठी करेक्शन आपल्याला पाहायला मिळू शकते, ह्याची दाट म्हणजे दाट शक्यता आहे. आता मित्रांनो मी तुम्हाला ह्या अगोदर देखील सांगितलं होतं की ह्याच्यासाठी जो इम्पॉर्टंट सपोर्ट आहे तो कितीचा आहे, 140च्या आसपास ह्याच्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट आहे, तेथे हा स्टॉक तुम्ही बाय करू शकता. डेफिनेटली तेथे आल्यानंतर मित्रांनो स्टॉकने एक चांगला बाउन्स बॅक आपल्याला दाखवला, एक अराउंड माझ्या मते 19 ते 20% ह्या ठिकाणी रॅली केली स्टॉकने. आणि पुन्हा एकदा ज्यावेळेला मार्केटमध्ये निगेटिव्ह सेंटिमेंट्स बनायला चालू झाले, म्हणजे डोनाल्ड ट्रम्पने निगेटिव्ह कमेंट्स करायला सुरुवात केल्या, त्यानंतर मित्रांनो इंटरनॅशनल मार्केटमध्ये फेडने इंटरेस्ट रेट कमी करायला नकार दिला. ओके, आणि त्यानंतर मित्रांनो जर बघितलं तर युक्रेनच्या ज्या काही वॉर सिच्युएशन्स आहेत, okay, sorry Iran and Israel, okay, त्यांच्या ज्या काही वॉर सिच्युएशन्स आहेत त्यामुळे तर मित्रांनो आगीत तेल टाकण्याचं काम ह्या ठिकाणी झालं. सो ऑल ओव्हर ज्या काही कंडिशन्स आहेत ते निगेटिव्ह होत चाललेले आहेत आणि मुख्य म्हणजे आता क्वार्टरली रिझल्टसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे, ते सुद्धा एक मोठं कारण आहे की मार्केट ह्या ठिकाणी खाली खाली येण्याचा प्रयत्न करत आहे आणि जनरली जे PSU stocks आहेत त्यांच्यावर खूप मोठा परिणाम होताना आपल्याला दिसतोय. सो आता मित्रांनो बघा, सध्या जर तुम्ही ह्यामध्ये ऑलरेडी इन्व्हेस्टेड असाल तर भिण्याची गरज नाही आहे. चांगला स्टॉक आहे, डेफिनेटली लॉंग टर्ममध्ये एक चांगले रिटर्न्स आपल्याला देईल. पण आत्ता आपल्याला आणखी इन्व्हेस्टमेंट कधी करायची आहे त्याविषयी आपण चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, दोन गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे या ठिकाणी हेड अँड शोल्डर पॅटर्नचा ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, ब्रेकडाऊन झालेला आहे. आता हेड अँड शोल्डर पॅटर्नमध्ये मित्रांनो थेरी काय सांगते, ज्या वेळेला नेकलाईनचा ह्या ठिकाणी ब्रेकडाऊन होतो, नेकलाईन ते टॉप जितकं अंतर असेल, जितका गॅप असेल तितकाच गॅप मित्रांनो काय होतो, खाली ह्या ठिकाणी मार्केट फिल करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे जर टेक्निकली जर आपण विचार केला तर स्टॉक काय होऊ शकतो मित्रांनो, 41 रुपये 23 पैशांपर्यंत हा स्टॉक येऊ शकतो. म्हणजे हे मी म्हणत नाही आहे, हे टेक्निकल्स म्हणतात. ओके, कारण जो टेक्निकली हा पॅटर्न आहे तो ह्या ठिकाणी आपल्याला सांगतो. म्हणजे थेरी जी आहे ती आपल्याला काय सांगते की स्टॉक 41 रुपयेपर्यंत येऊ शकतो. पण गरज नाही आहे मित्रांनो प्रत्येक वेळेला ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे असं काही नसतं. कधी कधी हे पॅटर्न फेलसुद्धा होतात. थोडंसं एक करेक्शन दाखवून ह्या ठिकाणी स्टॉक काय करतात, बाउन्स बॅकसुद्धा करतात. ओके, सो ही मित्रांनो ह्या ठिकाणी काय पहिली महत्त्वाची गोष्ट आहे. आता राहिला प्रश्न मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे ते म्हणजे मार्केट कंडिशन्स. आता मार्केट कंडिशनचा मित्रांनो जर विचार केला आपण तर मार्केट कंडिशन्स फार जास्त निगेटिव्ह आहेत. जर ह्या अशाच निगेटिव्ह होत राहिला सो डेफिनेटली स्टॉक त्या लेवलला सुद्धा येऊ शकतो. कारण मित्रांनो मार्केटसाठी कोणताही बॉटम काय नसतो मित्रांनो ह्या ठिकाणी मोठा नसतो, कोणताही हाय ह्या ठिकाणी मोठा नसतो. मार्केट काय करू शकतो, कोणताही हाय तुम्हाला दाखवू शकतो, कोणताही बॉटम तुम्हाला या ठिकाणी दाखवू शकतो आणि त्यासाठी आपण प्रिपेअर राहिलं पाहिजे. पण सध्या जर ॲनालिसिस मित्रांनो केली तर ह्यासाठी जो इम्पॉर्टंट सपोर्ट दिसतोय आता सध्या तरी मला सध्याच्या लेवलला तो पहिला इम्पॉर्टंट सपोर्ट दिसतोय 100 रुपयेच्या आसपासचा. ओके, 100 रुपयेपर्यंत हा स्टॉक मित्रांनो येत्या काही दिवसात आपल्याला फॉल दाखवू शकतो. जर 100 रुपयाच्या लेवलपर्यंत हा स्टॉक येऊन थांबला, तेथे जर तो हा सस्टेन नाही झाला, मी इथे लिहून ठेवतो म्हणजे तुम्हाला गोष्टी लक्षात येतील. 100 रुपयाचा आता मित्रांनो ह्यासाठी काय दिसतोय, एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल मला सध्या तरी दिसतोय. जर 100 रुपयाच्या खाली हा स्टॉक आला मित्रांनो सो डेफिनेटली येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक आपल्याला आणखीन मोठे लेवल दाखवू शकतो दुसरे, ते कोणते, साधारणतः 90 रुपयांच्या आसपासचे लेवल हा स्टॉक आपल्याला दाखवू शकतो. म्हणजे 100 रुपयाच्या लेवलपर्यंत जर तुम्हाला स्टॉक मिळत असेल तर डेफिनेटली तुम्ही बाईंग करू शकता. आता 90 रुपयाच्या लेवलवरती मित्रांनो स्टॉक काय करेल, एक अराउंड 200 EMAच्या आसपास येईल. ओके, सो 200 EMAचा जो मित्रांनो सपोर्ट असतो तो खूप इम्पॉर्टंट सपोर्ट असतो. सो त्या ठिकाणी काय करू शकतो, स्टॉक हा बाउन्स बॅक करू शकतो. ओके, जर त्या ठिकाणी जर स्टॉक हा नाही टिकला तर डेफिनेटली जे काही तुमचे 40-43 रुपयाचे लेवल्स आहेत ते सुद्धा हा स्टॉक दाखवू शकतो. पण मला असं जनरली वाटतंय की 100 रुपयापर्यंतचे लेवल्स हा स्टॉक दाखवेल आणि जर जास्तच वर्स कंडिशन राहिली तर ह्या ठिकाणी मॅक्सिमम 90 रुपयापर्यंतचे लेवल्स हा स्टॉक दाखवू शकतो, त्याच्या खाली हा स्टॉक जाऊ शकत नाही असं सध्या तरी मला ह्या ठिकाणी वाटतंय. म्हणजे हा फक्त अंदाज आहे. मार्केटसाठी कोणतंही ॲनालिसिस, कोणताही मित्रांनो ॲनालिस्ट, कोणतंही लेवल ह्या ठिकाणी महत्त्वाचं नाही आहे. मार्केटला तेच करणार जे त्याला करायचं आहे. ओके, सो जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर 100 रुपये किंवा 90 रुपयाच्या आसपास तुम्ही ह्या ठिकाणी थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट करायला ह्या स्टॉकमध्ये सुरुवात करू शकता. व्हॅल्युएशन्स मित्रांनो आणखीन फेअर होतील, जसं जसं हा स्टॉक खाली येईल तसं तसं व्हॅल्युएशन्स तुम्हाला आणखीन ह्या ठिकाणी फेअर मिळत जातील. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.